या गावात भरते सांगोला तालुक्यातील सर्वात जास्त दिवस चालणारी यात्रा. कुठलं गाव, कसली यात्रा, सगळं सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपला गावरान कट्टा येऊन पोहोचलाय सांगोला तालुक्यातील जवळा या गावात. या गावाची पेठ माणसांनी आणि वाहनांनी नेहमी गच्च भरलेली असते. आदर्श गाव म्हणून ओळखलं जाणारा जवळ गावात आहे खाण्यापासून पिण्यापर्यंत आणि कपड्यापासून सोन्यापर्यंत प्रत्येक गोष्टीचं दुकान. हे आहे गावचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आणि हे आहे जिल्हा परिषद शाळा. गावच्या बाजूलाच आहे कोरडा नदी आणि नदीच्या काठावर बसले हे शिव मंदिर. आलेल्या भक्तांसाठी बसाय बाकडा आणि बाजूला नदी, असं एकदम शांत वातावरण. हे आहे श्री दत्त मंदिर आणि बाल उद्यान. इथं आहे लहान मुलांना खेळायसाठी घसरगुंड्या, झोपाळा आणि बरंच काही. चालायसाठी छोटासा ट्रॅक. मग काय, तुमच्या भावानं पण लागल्या हाताने एक राऊंड मारून घेतला. आणि या मोठ्या लाट झाडाखाली आहे श्री दत्त मंदिर आणि महादेवाची पिंड असलेलं मंदिर. या उद्यानातून फिरून जाताना आपण आणलेला कचरा या डस्टबिन मध्ये टाकून जावा आणि या परिसराची स्वच्छता कायम ठेवा. आणि हे आहे गावची ग्रामपंचायत आणि इथंच बाजूला आहे नारायण देव मंदिर. या मंदिरातील नारायण देवाच्या या सुंदर मूर्तीचं दर्शन घेऊन आम्ही आलो हनुमान मंदिरात, जिथं आहे अकरा हनुमानांच्या मूर्त्या. काय या विषय विचारल्यानंतर या काकांनी सांगितलं.
या मंदिराची स्थापना एकोणीसशे छत्तीस, त्याच्या अगोदरच आहे मंदिर.
आणि ते बाबा अकरा काय म्हणला?
अकरा रुद्र आहे तिथं एकाच ठिकाणी, तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही. ती अं, रामदास स्वामींनी स्थापना केलेली आहे.
गावात गाड्यांसाठी डिझेल, पेट्रोल आणि आजारी पडलेल्या माणसांसाठी सरकारी दवाखान्याची सोय आहे. हा आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक आणि गावाच्या पेठेत आहे अहिल्या चौक. हे आहे अण्णाभाऊ साठे नगर. जवळा गाव फिरत असताना एक दादानी सांगितलं, या गावात छत्रपती शिवाजी महाराज चौक या महाराजांची मूर्ती नाहीये, असेल तर प्लीज कमेंट मध्ये सांगा. मग आम्ही निघालो जवळा व आगलावेवाडीच्या त्या फेमस म्हसोबा मंदिराकडे.
ही खालचा खाल्ला ती खाल्ला गावाकडे जातोय आणि वर मसोबाला जातोय अजून.
हा. हिथनं वर गेलं का म्हसोबाला जातोय का?
हा, मसोबाला जातोय. इथं म- मध्ये हे आहे की, वाट आहे.
बर बर. आहे का? डांब डांबरी लागतोय ना?
वाटेपासून इकडे वाट. हा, डांब.
आजींनी सांगितल्यासारखं डांबरी पकडून शून्य मिनिटात येऊन पोहोचलो आम्ही म्हसोबा मंदिरात, जिथं आहे सव्वीस डिसेंबर पासून यात्रा. म्हसोबा यात्रेच्या प्रसंगी जनावरांचा जंगी बाजार भरविला जाणार आहे. महाराष्ट्रासोबत कर्नाटक राज्यातून शेतकरी जातीवंत जनावर खरेदी करायला इथं येतात. यात्रेचे पहिले तीन दिवस शेळ्या मेंढाचा बाजार, पुढचे तीन दिवस खिलार जनावरांचा बाजार आणि मग शेवटी बाकीच्या जनावरांचा बाजार भरतो. यात्रेच्या शेवटचा दिवस म्हणजे तीन जानेवारीला म्हसोबा देवाच्या पालखीची मिरवणूक निघते. यात्रा दोनच दिवसावर आली आहे, त्यामुळे सगळी तयारी फुल स्पीड मध्ये चालू आहे. पोरं कमी पडतील पण असल्या उड्या मारायचा स्टॉल कमी पडणार नाही, एवढं स्टॉल आले. जागोजागी फळी मारून, रांगोळी टाकून, लाईनी आखून सगळं तयार आहे. आह, सुट्टी नाही. गावातली एखादी गोष्ट सांगायची किंवा दाखवायची राहिली असेल तर क्षमा असावी. जवळा गावात येताना मनात प्रश्न होता, गावातील लोक कसं रिॲक्ट करतील, माहिती सांगतील का? पण जेवढ्या पण लोकांना गावात भेटलो, सगळी लोक स्वीट आणि मन मिळावं होती. मग तुला कॅमेरा कसा चालवायचा असतो शिकून आम्ही धरला चुपडीला जायचा रस्ता. आणि तुम्ही यात्रेला नक्की या आणि येताना फॉलो करून या.